या ओल्या नारळाच्या पुऱ्या खूपच छान लागतात आणि करायला पण खूप सोपे आहेत. तुम्ही 3 ते 4 दिवससुद्धा तुम्ही प्रवासात वापरू शकता, खराब होत नाहीत. लहान मुलांना तर खूप आवडतात ह्या पुऱ्या. तुम्ही हे नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवून दाखवणार आहे तुम्हाला ओल्या नारळाच्या पुऱ्या. तर त्यासाठी मी इथं एक वाटी नारळाचे काप घेतलेले आहेत ओल्या नारळाचे. आता आपल्याला हे एका मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी इथं एक वाटी नारळ घेतलं होतं, त्याच वाटीनं गूळ घेतलेला एक वाटी, ते घालायचं आपल्याला यामध्ये. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी गूळ आणि नारळाची अशी पेस्ट करून घेतलेली आहे. पाणी घातलेलं नाही यामध्ये अजिबात. मी इथं तांदळाची पिठी घेतलेली आहे. तांदळाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी मी. त्याच वाटीनं सारख्या एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे पीठ. यामध्ये आपल्याला थोडंसं जायफळ खिसून घालायचं आहे. अगदी पाव चमचा जायफळची पूड घालायची आपल्याला. अशा प्रकारे यामध्ये आपल्याला थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आहे. कोणताही गोड पदार्थ करताना मीठ घातलं तर त्याची चव आणखीन खूप छान लागते. आता आपल्याला हे गुळाची आणि नारळाची पेस्ट घालून पीठ मळायचं आहे. यामध्ये पाणी वतायचं नाही आपल्याला, या पेस्टमध्येच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पातळ जर झालं तर तुम्ही यामध्ये गव्हाचं किंवा तांदळाचं पीठसुद्धा घालू शकता. आपल्याला राहिलेली पेस्टसुद्धा यामध्ये घालायची आहे. तर व्यवस्थित या पेस्टमध्येच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे.
आपल्याला पाणी घालायची गरज पडणार नाही. व्यवस्थित आपलं पीठ झालेलं आहे पेस्टमध्येच, तर व्यवस्थित मळून घेऊया. अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे. मी पाणी अजिबात घातलेलं नाही. आपण नारळाची गुळाची पेस्ट बनवली होती त्याच पेस्टमध्येच मी पीठ मळून घेतलेलं आहे. अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे मी. तर आता आपण लगेचच पुऱ्या बनवायला घेऊया. याच्यात आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. अशा प्रकारे मी गोळे बनवून घेतलेले आहेत. याला आता आपल्याला गोल करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी असे गोल पेढे बनवून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला पुऱ्या लाटायला घ्यायच्या आहेत. त्यामधला एक गोळा घेतलेला आहे. तर आता आपल्याला याची पुरी लाटून घ्यायची आहे. आपल्याला थोडंसं तेल लावायचं आहे याला. तुम्ही तेलाच्या जागी तूपसुद्धा लावू शकता. आता आपल्याला हे पुरी लाटून घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्ही एखाद्या झाकणानं किंवा गोल शेपनं सुद्धा याला कट करून घेऊ शकता, पण मी अशीच ठेवणार आहे. अशा प्रकारे दुसरीसुद्धा आपण एक पुरी लाटून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे मी पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. मी 4 ते 5 पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. आपल्याला हे सुरुवातीला तळून घ्यायच्या आहेत, तर नंतरच बाकीच्या पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत आपल्याला. तेलसुद्धा आपलं गरम झालेलं आहे. तर आता आपण एक एक करून पुऱ्या सोडूया यामध्ये. सुरुवातीला आपल्याला गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. यावर असं झाऱ्यानं तेल सोडायचं आहे, म्हणजे आपली पुरी व्यवस्थित फुगल्या जाते. आता आपण पलटी करून घेऊया. अशी मस्त आपली पुरी फुगलेली आहे. एकदा पुरी पलटी केल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बारीक करायची आहे. असा कलरसुद्धा गोल्डन झालेला आहे. तर आता आपण काढून घेऊया पुरी.
दुसरीसुद्धा आपण यामध्ये पुरी सोडून घेऊया. तुम्ही मोठी कढई असल्यानंतर तुम्ही एका वेळेस 2 ते 3 पुऱ्यासुद्धा तुम्ही तळू शकता. दुसरीसुद्धा आपली पुरी फुगलेली आहे, पलटी करून घेऊया. खायलासुद्धा खूप छान लागतात ह्या नारळाच्या पुऱ्या. आपण आता हे सुद्धा काढून घेऊया. असा कलर गोल्डन झालेला आहे. बाकीसुद्धा आपल्याला अशाच तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता झटपट अशा आपल्या ओल्या नारळाच्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. खायला खूप छान लागतात आणि करायलासुद्धा खूप सोपे आहेत. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.